आमच्याकडे संख्याबळ असल्याने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदावर एनडीए आघाडीचा दावा राहील, असे वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी Gondia या ठिकाणी केले आहे. इंडिया आघाडीने लोकसभा उपाध्यक्षपद आम्हाला दिलं नाही तर लोकसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढू अशी भूमिका घेतली होती. त्यावर बोलताना राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल म्हणाले की ज्यांच्याकडे आकडेवारी असते त्याच लोकांना सरकार स्थापनेसाठी राष्ट्रपती बोलत असतो. त्याप्रमाणे राष्ट्रपती यांनी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाची शपथ दिली आणि आमच्याकडे 292 खासदारांचे समर्थन आहे. त्यामुळे निश्चितच लोकसभा अध्यक्षपद हे एनडीए कडेच राहील. आणि राहिला प्रश्न उपाध्यक्षपदाचा, तर 2014 आणि 2019 मध्ये देखील उपाध्यक्षपद हे विरोधकांना देण्यात आले नव्हते. विरोधकांना उपाध्यक्षपद द्यावे असा कुठेही नियम नाही. जर सरकार आणि विरोधकांत सामंजस्य असेल अशा वेळी मात्र सरकारने विचार केला तर देऊ शकतो, परंतु सध्या अशी कुठलीही परिस्थिती नाही. आमच्याकडे संख्याबळ असल्याने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदावर एनडीए आघाडीचा दावा राहील, असे वक्तव्य त्यांनी Gondia या ठिकाणी केले आहे.
असं आहे, लोकशाहीमध्ये मेजॉरिटी हा एक मंत्रच असतो ना. जर तुमची मेजॉरिटी असेल तर तुम्ही तुमचा अधिकार प्राप्त करूच शकतात. आज सरकार बनलेली आहे, 292 आमचे खासदार NDAचे असल्यामुळे राष्ट्रपती महोदयांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शपथ दिली. नंबर आकडेवारीशिवाय काही होत नाही. लोकशाहीची ही परंपरा आणि हीच एक दुसरा आधार काय आहे. सरकार नाही तर कोणी म्हणेल की माझे कमी आहे तरी माझी सरकार, असं होऊ शकत नाही. तसं लोकसभेचे अध्यक्ष निवडत असताना ज्यांच्याकडे नंबर आहे ते मतदान होऊ द्या, मतदानामध्ये क्लिअर होईल की कोणाकडे नंबर आहे. आणि डेप्युटी स्पीकर ही पण काही अशी एक कधीकधी अशी परंपरा ऑपोजिशन आणि सरकारमध्ये जर योग्य संवाद असला तर कधीकधी सरकारच्याकडून सुद्धा प्रस्ताव देण्यात येते, पण असा काही जरुरी नाही आहे, कारण शेवटी त्याच्यावरही नंबर्सचाच गेम असतो. आणि बाकी मागच्या दोन रेजिममध्ये 14 ते 19 आणि 19 ते 24मध्ये डेप्युटी चेअरमॅनची स्पीकरची जागा ऑपोजिशनला दिली गेली नव्हती.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.